राम राम मंडळी.
राम राम.
तर असे राम राम मंडळी.
राम राम.
तर असे आखाजी आणि आखाजीना तुमले आमना परिवारकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सकाळी सकाळी चालू शे पुरणपोळीना बजेट. तर आता काही इकडे डाळ शिजाडी ठेवली होती मी आणि आता तिला अशी बारीक करी राहिली, कारण आज कराने पोळ्या, खापरवरल्या पोळ्या करांच्या ते सास. आणि आमना खानदेशमा आखाजीना सण खूप मोठा मानला जास. आखाजी, दिवाळी या दोन सण भरपूर मोठा राहतात आमनाकडे. आणि आज सकाळी सकाळी 5 वाजता उठीस नाही तयारी चालू शकते पुरणपोळीनी मस्त.
आखाजी सण म्हणा की खूप सर्वातले आनंद राहस की वावरणं सगळा कामे आवरी जायला राहतस आणि मस्त गोडधोड करी आणि ते खावानं आणि पित्तर वगैरे बसाडानं असं ते चालीरीती लाई दिलेत आपला खानदेशमा. पण आमल्या काही पित्तर घालता येणार नाही आहे, तरी आम्ही थोडंसं गोडधोड करणार घर खावासाठी.
तर आज जास्त घाईशी आमले, त्यामुळे मी काही जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही आज. आज थोडासा छोटासाच बनावस. आणि भरपूर दिवसापासून व्हिडिओ नाही होता म्हणावाला,
कारण पापड उद्योग पण आहे सविताना, वावरणं बी कामे आणि घरनं कामे आवरानं, तर तिलासुद्धा व्हिडिओ बनवायला वेळ भेटे नाही. तर बऱ्याच महिलासुद्धा तिनाकडे मार्गदर्शन वगैरे लेवाले येतेच पापड उद्योगना, त्यामुळे तीसुद्धा व्यस्त राहत. तर आज सकाळी सकाळी मनमा की आज थोडासा छोटासा व्हिडिओ बनवलो. तर सवितानं मग पुरण एक कालावणं वगैरे चालू होतं.
आणि आज पुरणपोळीसोबत मस्त आंबाना रस रे आज.
पुरण माते साखर कालावणं चालू शे. देखील सोपं नाही राहत पुरणपोळी करणं बी, पण ते जिभले चटक लागी जायला राहत, चांगलं चांगलं खावानी. <laughs> त्यामुळे महिला मंडळाला ते करावं लागत.
आणि आपण काय रोज रोज नाही पुरणपोळ्या खातस, सण निमित्तच आपल्या खावायला भेटस.
सणानिमित्तच होत असेल.
आणि पुरणपोळीसोबत मस्त आंबाना रस शे, त्यामुळे जेवढी चटक लागणार शे.
हो, काल दिन मी चाळीसगावातून आंबा आणेल सर. बसस्टँडजवळ आमना चौधरी दादा आहेत त्यासनाकडून. चौधरी दादा म्हणजे आमना एकदम घरमधला मेंबर आहेत त्या.
आपला माणसाकडूनच आम्ही खरेदी करतो बऱ्याच वेळेस. तर आकाजीनं आजही सर्व आवर सावर चालूच आहे. कसा वाटणार व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सविताना तसा 2-3 चॅनलच्यात महिला शेतकरी जळगाव, सविता पाटील जळगाव आणि सविता पाटील अहिराणी या चॅनलच्यात.
अहिराणी.
आणि मन बी एक चॅनल आहे शांतीश्याम फार्म देवळी. तर या चॅनलला फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर नक्कीच सपोर्ट करा. तर नमस्कार मित्रांनो.
राम.